सरपंच आपल्याला माहिती असतो, पण त्याची नेमकी कामे काय असतात हे तुम्हाला माहिती आहे का? आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ughad ughad. गावात एखादा प्रश्न निर्माण झाला की सगळ्यात आधी ज्या व्यक्तीकडे लोक पाहतात तो म्हणजे सरपंच. सरपंच म्हणजे फक्त अध्यक्ष नव्हे, तो गावचा पहिला नागरिक असतो आणि ग्रामपंचायतीला कार्यकारी प्रमुख असतो. सर्वप्रथम म्हणजे सभा आणि बैठका घेणे ही सरपंचाची महत्वाची जबाबदारी असते. ग्रामसभेच्या बैठका बोलावणे, त्या बैठकीत झालेले ठराव प्रत्यक्षात अंमलात आणणे हे सरपंचाच्या नेतृत्वावर अवलंबून असतं. दुसरी मोठी जबाबदारी म्हणजे ग्रामस्थ सेवा. गावकऱ्यांच्या तक्रारी ऐकणे, पाणी, रस्ता, वीज, आरोग्य संदर्भात या लोकांना तात्काळ मदत मिळवून देणे आणि आपत्तीच्या काळामध्ये समन्वय साधणे. आता ही सरपंचाची खरी परीक्षा असते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच कर्मचारी नियंत्रण, म्हणजे ग्रामसेवक, साफसफाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी आणि काम नीट करतायत का यावर देखरेख ठेवणे आणि कामामध्ये हलगर्जीपणा झाल्यास योग्य कारवाई करणे. आता ही जबाबदारी सरपंचावर असते. यानंतर येतो तो विकास कामांचा विषय, म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, वीज, स्वच्छता, शाळा, आरोग्य केंद्र अशा सगळ्या विकास कामांची अंमलबजावणी सरपंचाच्या नेतृत्वाखालीच होते. आता पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी योजना. मनरेगा, जलयुक्त शिवार, स्वच्छ भारत अभियान, घरकुल योजना या सगळ्या योजना कागदावर न राहता खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सरपंचाचीच असते. आता याशिवाय अभिलेख व दाखले, जन्म मृत्यू नोंदणी, निवासी दाखले, जात दाखले, ग्रामपंचायतीचे रेकॉर्ड आणि योग्य पद्धतीने ठेवणे. आता ही महत्वाची आणि प्रशासकीय जबाबदारी आहे. समित्यांचे नेतृत्व हेही तितकंच महत्वाचं आहे. पाणी, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता या विषयांवर सगळ्या समित्यांना मार्गदर्शन करणे, योग्य निर्णय घेणे हे सरपंचाचं नेतृत्व ठरवतं. आणि ह्या सर्वात संवेदनशील भाग झाला निधी व्यवस्थापन आणि अर्थसंकल्प. ग्रामपंचायतीचा वार्षिक बजेट तयार करणे, खर्चाचं नियोजन करणे आणि प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवणे. आता हे सरपंचाच्या प्रामाणिकपणावर अवलंबून असतंच. म्हणूनच सरपंच म्हणजे फक्त खुर्ची नाही, तो गावाचा कणा आहे आणि त्याचा निर्णय गावाचं भविष्य ठरवतो. योग्य सरपंच असेल तर गाव प्रगती करतं आणि चुकीचा सरपंच असेल तर त्याच गावाचं वर्षानुवर्षे मागे राहतं.